आ, प्रेशर येऊ शकतं आणि ह्या सा ह्या तपासाला दिशा परत थांबून वेगळ्या दिशेने जाऊ शकतं जो बिल्डर हा बिल्डर पुणे शहरामध्ये ना नामवंत बिल्डर म्हणून फिरतो पण त्याचे धंदे आता अनेक लोक त्याच्याबरोबर तक्रारी करायला लागले ज्या पद्धतीने ह्याच्या मुलाने शाळेतल्या मुलांना मुलांनासुद्धा त्रास दिला आमचे तनपुरे परि परिवार आहे त्या भगिनी त्या सांगितलं की मी त्या वडिलांना जाऊन सांगितलं होतं की हा मुलगा असा वागतो मुलांना त्रास देतो व्यसनाधीश होण्यासाठी त्यांना पृथ्वी प्रवृत्त प्रुत करतो अशा सगळ्या गोष्टीला तरी त्याच्या वडिलांनी दखल नाही घेतली आणि आज तो अपघात जो झाला तो इतकं भयंकर झाला त्याच्यामध्ये त्या मुलाचा सहभाग होता आणि ह्या सगळ्या बाकीतलं तर ते, ते गाडीचा नंबर होता का गाडीचं रजिस्ट्रेशन होतं का ह्या सगळ्या गोष्टी त्यांना माहिती होत होतं की आपण पैसे टाकून हे लोकांना खरेदी करू शकतो ही सिस्टीम खरेदी करू शकतो त्यामुळं ते त्यांना कोणाची भीती वाटत पण आम्ही सर्वांनी मग पुणेकरांनी एकत्र आलो आज पुणे शहरामध्ये चर्चा सत्ता झालेत निबंध स्पर्धा झाले आज आंदोलन आहेत आणि हा सगळा भाग बघता आमचं पुणे शहर चांगलं राहिलं पाहिजे आमचा महाराष्ट्र चांगलं राहिलं पाहिजे ह्या सगळ्याच्या दृष्टीने आम्ही पाऊल उचललं आणि अधिकाऱ्यांकडे आम्ही ज्यावेळेला तपास करायला गेलो तर जे पप आहेत ते पप बेकायदेशीर होते आणि पप रजपूत नावाचे राज्य महसूल विभागाचे जे अधिकारी हो होते ह्यांना करोडाचा हप्ता त्या ठिकाणी मिळतो आहे हे लक्षात आल्यानंतर आम्ही कागदपत्र असे त्यांच्याकडे पोहोचलो आणि मग महाराष्ट्रामध्ये मग ससूनची चूक असेल राज्य उत्पादन महामंडळाची चूक असेल ह्या चुकीचे सगळे जे मंत्री लोक आहेत मग ह्या मंत्री लोकांना लय राग आला मग हे मंत्री मुशीफ साहेब संसदेचा कारभार आरोप झाले आणि आम्ही आरोप केले ते सिद्ध होत होते मुसिफ साहेबांना राग आला मुसीफ साहेब म्हटले की दंगेकरांनी आमची माफी मागितली पाहिजे तर मी त्यांना एक विनंती केली की ते ज्येष्ठ मंत्री आहेत मी त्यांची माफी काय त्यांची पाया पडून माफी मागतो किंवा त्यांच्या पायावर लोटांगण घेतो पण ते कधी घेणार की पुण्याची पप पुण संस्कृती संपली की त्यांच्या पायावर मी डोकं ठेवणार पण त्यांना असंच वाटत असेल की माझ्यावर माफी मागवं तर मी माफी कदाचित मागणार नाही कारण हा पुणेकरांचा आवाज आहे हा सर्वसामान्यांचा आवाज आहे त्यानंतर आपल्या राज्यावर महाराष्ट्राचे राज्या मंत्री शंभूराजे देसाई हे म्हणले की मी त्यांना नोटीस पाठवतो आहे आणि हक्कभंगाची त्यांना नोटीस देऊन त्यांच्यावर नोटी दे। कारवाई करतो तर ह्या सगळ्या गोष्टीला मी ज्यावेळेस सरकारमध्ये विरोधी पक्षात निवडून आलो आणि शाहू भोले आंबेडकर विचाराच्या महाराष्ट्रामध्ये काम करताना माझा आदर्श आहे शाहू महाराज आदर्श आहेत आंबेडकर आदर्श आहेत महात्मा फुले आदर्श आहेत आणि ह्यांचे विचार घेऊन गेल्यानंतर कुठली मला भीती वाटत नाही आणि कोण मला घाबरायचा प्रयत्न करत असेल तर मला एक आदर्श आहे आणि ह्याच्यामध्ये हा महाराष्ट्र घाबरणार हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे कुणी आलं तरी कोणाच्या डारकळीला मी घाबरणार आणि कोणी मला हक्कभंग करू द्या किंवा कायदेशीर नोटीस देऊ तर मी त्याला तयारी माझा प्रत्येक पुणेकर हा माझ्या बाजूने ज्या दिवशी मला अशा पद्धतीचं कोणी काही कारवाई करण्याचा प्रयत्न करेल तर आमचा पुन्हा रस्त्यावर येईल कारण हा पुणेकरांचा आवाज आहे मी पुणेकरांचा गेली तीस वर्षामध्ये माझी सामाजिक जीवनामध्ये सर्वसामान्यांबरोबर नाळ जोडलेली आणि सगळं करत असताना या सगळ्या गोष्टीला आज गृहमंत्री असतील भारतीय जनता पार्टीची सर्व पदाधिकारी असतील माझ्या वैयक्तिक जीवनात मी मला त्रास द्यायचा प्रयत्न करतात पण मी घाबरणार नाही शेवटी काय एक शेतकरी कुटुंबातला आहे आणि मला कुठल्याही परिस्थितीमध्ये तोंड द्यायला माहिती आहे मग माझी आर्थिक असेल शारीरिक असेल मानसिक सगळ्यात तयारीला माझी तयारी आहे कारण मी शेतकरी कुटुंबातल्या ह्या सगळ्या गोष्टी मला जवळला माहिती आहे डॉक्टर डीन काळे यांनी एक का, स्ट्रिंग ऑपरेशन एका कुठल्या तरी हेनी केलं बघा चालेलने आणि त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की मला फोन आले माझ्या दबाबाला अजय तावरे हा ऐकत नाही हा ना तो बोलला आहे त्याच्यामध्ये टेस्टिंग ऑपरेशन तुमच्याकडे आलं आहे का माहीत नाही मला पण ह्याच्यामध्ये डीनने कबूल केलं की ह्याच्यामध्ये माझ्यावर प्रचंड दबाव आहे अजय तावरे हा काही डीनचा ऐकणारा माणूस नाही आहे कारण मंत्री तो खिशात घेऊन फिरतो तो तर डीनचं काय ऐकणार आहे ह्या सगळ्यामध्ये हे ज्यांचं सरकार आहे त्यांची हसम मुसिफ आहे यांची ही चूक आहे त्यांनी ज्या पद्धतीने कोणाच्या शिफारीनुसार केलं असेल ही ती चूक आहे पण त्यांना ह्याच्यापूर्वी मी आसम मुसिफांना मागच्या ललित पाटीलच्या प्रकरणात त्यांचा राजीनामा मागितला होता तरी त्यांनी ह्याच्याकडे लक्ष दिलं नाही आणि मग हे कांड चालूच होतं मग आता अजय तावने एक रिपोर्ट बदलला असेल का आता अनेक रिपोर्ट बदलले लोकांना पूर्वी आम्ही म्हणायचो की असं काय होत नाही कारण ही सिस्टीम आहे पण आज लक्षात आलं की आम्ही सिनेमापूर्वी आणि ज्या सिस्टीम सिनेमामध्ये दाखवतात तो सिनेमाचा दा खलनायक हा अजय तावरे आणि अशा पद्धतीने अनेक के गुन्हे केलेत एका गुन्ह्यात नाही तर हजारो गुन्हे ह्यांनी केलेत ह्याची सखोल चौकशी बाहेर आणि मी तर एक कार्यकर्ता म्हणून ह्याला चौकातून फाशी दिली पाहिजे एवढा गंभीर आहे त्यांनी या प्रकार याच्यामध्ये अनेक केलेत आणि पुणेकरांचं रक्त पिऊन ही लोकं मोठी होत आहेत हे पुणेकरांचं दुर्दैव याच्यामध्ये ह्या करवीर नगरीमध्ये माता अंबाबाईचं दर्शन घेतलं आहे आणि कोल्हापूरमध्ये आल्यानंतर आपल्या सर्वांना मी भेटतो आहे तुम्हाला प्रथम सगळ्यांना नमस्कार करतो आणि पुणे शहर आता मुंबईच्या घरोघर पुणे शहराची बाबती मोठी होती आणि पुणे शहर विद्येचं माहेरघर आहे आणि या विद्येच्या माहेरघरामध्ये अनेक मुलं मुली शिक्षणासाठी पुण्यात येत आहेत अनेक तरुण व्यवसायासाठी येत आहेत आणि मग ह्या सगळ्या पुणे महाराष्ट्रातील आणि महाराष्ट्राच्या बाहेर सर्व विद्यार्थी आणि श नोकर पुण्यामध्ये राहतो आहे आज मग कोल्हापूर असेन सातारा असेल कोल्हापूर सोलापूर बीड सगळीच सगळ्यात परिसरातली मुलं शिकायला येतात नोकरीसाठी येतात पण पुन्हा आपल्याला माहिती आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पाहून झालेल्या पुणेनगरीत आणि छत्रपती आणि जिजामाता यांनी सोन्याचा नांगर फिरू तिकडं चालून पुण्याची सुरुवात केली आणि त्याला वैभवशाली इतिहास आहे आणि ह्या इतिहासामध्ये देशाच्या अनेक देशाला दिशादर्शक असे मान्यवर पुण्यामध्ये जन्म घेतला आहे वावर झालेला आहे आणि याच्यामध्ये पुण्याच्या इतिहासाला काळिंबा भासण्याच्या घटना काही काळामध्ये होत आहेत गेल्या पाच सहा वर्षामध्ये पुणे शहरामध्ये जे पप संस्कृती पुण्यामध्ये आली आणि उडता पंजाबसारखं पुण्यामध्ये उडतं पुणे किंवा उडतं महाराष्ट्र अशा पद्धतीचं लोकांमध्ये आणि सर्वांमध्ये ही आंबली पदार्थाची सुसराट निर्माण झाला मी ज्यावेळेला लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आलो त्या दिवसापासून सातत्यानं विधानसभा असेल विधानभवन असेल नागपूर असेल ह्या सगळ्या अधिवेशनामध्ये मी माझी बाजू मांडण्याचा प्रयत्न केला पण एवढं बोलूनसुद्धा कुणी ह्याच्याकडे दाद देत नव्हता आणि कुणी त्याच्याकडे लक्ष देत नव्हतं मग मी श डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला संविधान दिले आणि या संविधानुसार मग लोकशाही पद्धतीने मी रस्त्यावर आलो समाजाला रस्त्यावर घेतलं पुणेकरांना रस्त्यावर घेतलं आणि आमची एकच मागणी होती की ही सगळी पप संस्कृती या पुणे शहरामध्ये मिटली पाहिजे आणि माझ्या पुण्यातील सर्व लोक चांगले राहिले पाहिजे मुलं चांगली राहिले पाहिजे कारण ही आता मुलं आमची उमलती बोलेल पण ती कोमजायचं काम ही पप संस्कृती अंमली पदार्थ करत आहेत म्हणजे आता पुणे शहर नुसते आहे का पुणे शहरा पुरताना तर ते देशाला एक देशाचं पुणे झालं आहे ह्याच्यामध्ये दे पुण्यामध्ये देश आहे म्हणजे सगळीकडची मुलं त्या ठिकाणी येतात मला अनेक शहरातून फोन येतात की आमची मुलं पुण्यामध्ये शिकत आहेत आणि पुण्यामध्ये शिकत असताना आमच्याकडं भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे पण तुम्ही रस्त्यावर आल्यानंतर आम्हाला असं वाटतं आहे की कोणतरी आपल्या मुलांची बाजू घेते म्हणजे हे काम करताना लोकांच्या लक्षात येतं की आता लोकांनी रस्ते पण जो अपघात झाला आणि त्या अपघातामध्ये दोन मुलं मृत्युमुखी पडली ते अभियंत होती आणि ती मध्य प्रदेशची होती आणि मध्य दोन्ही मुलं शि नोकरी करतात त्यांच्या नोकरीला करत असताना त्यांच्या घ गा, घरांचा आधार ती दोन मुलं होती आणि ती मुलं ज्या पद्धतीने अपघात झाला आणि ती मुलं ससूनच्या आवारामध्ये त्यांचा झाला असताना ह्या आमच्या सिस्टीमने पैसे घाऊन पोलिसांनी त्याच्यामध्ये दोन दोन व्यापार लिहिल्या गेल्या आणि दोन दोन ॲपर लिहिल्यानंतर त्याच्यामध्ये एका ॲपरमध्ये त्यांना दे सोडून देण्यात आलं आणि त्यानंतर पुण्यामध्ये सर्व पुणेकर रस्त्यावर आल्यानंतर आपल्या ते राज्याचे गृहमंत्री फडणीसाहेब आले पोलिसांची सावरासावर केली आणि निघून गेले पण अशा वेळेला पुणे शहरमधली लोकं ग बसली ग बसत नव्हती हे लक्षात आल्यानंतर पुणे पोलिसांनी पाऊल उचललं आणि पहिल्यांदा दोन पोलीस निलंबित केले आणि निलंबित करून हातापा दुसऱ्या अधिकाऱ्याकडे दिला आणि दुसऱ्या अधिकाऱ्यात गेल्यानंतर ससून मधला कारभार हा चावटवर आला कारण आम्ही पहिल्या दिवसापासून म्हणत होतो की ह्याच्यामध्ये गोलबंगाल झाले ह्याच्यामध्ये चुकीची लोकं ही तपास करत आहेत आणि म्हणून ती सुई अजय तावरे जे डॉक्टर आहेत यांच्याकडे ही सुई ओढली आणि त्याच्यानंतर तपासामध्ये त्यांच्यावर इतके गंभीर त्यांनी प ते त्या ठिकाणी कार्यभाग केला म्हणजे रक्त फेकून देण्यापर्यंत आणि आरोपीचं रक्त न घेता दुसऱ्याचं रक्त घेतं इतक्या प्रचंड प्रमाणे गंभीर स्वरूपाचा तो गुन्हा त्यांनी केला ह्याच्यामध्ये मी परत म्हणतो की हा जो मुलाचा वडील आहे आजोबा हे बिल्डर आहे आणि यांनी गैरप्रकारे अनेक मोठी माया कमवली अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी लुटल्या अनेक लोकांना गोळीबार केले अनेक लोकांना मारण्याचा प्रयत्न केला पण पैशाच्या जेव्हा पोलिसांनी त्याची कारवाई नाही केली आमचे मित्र अजय भोसले यांनी आरोप केला त्यांच्यावर पूर्वी त्यांनी गुन्हाही दाखल केला की एका गँगस्टरच्या माणसांच्या मदतीने त्याच्यावर गोळीबार केला आणि त्याची केस आजपर्यंत घेतली नाही मग पोलीस करतात काय अरे गोरगरीब सायकलवर धक्का दिला तर त्याला मारत मारत नेऊन त्यावर गुन्हा दाखल करतात आणि एवढे गंभीर गुन्हे तुम्ही पैशाच्या जेव्हा का करत नाहीत तुम्ही काय याच्यावर तुम्ही पांघरून घालता हा महत्त्वाचा पार्ट नाही म्हणून आम्हाला म्हातारी मेलेलं दुःख नाही पण काय सोकला ना पाहि आणि आम्ही पुणेकरत आम्ही लोकप्रतिनिधी आहेत आम्हाला हे गप्प बसवणार नाही कारण शाह फुले आंबेडकरच्या विचाराचे आम्ही कार्य आहोत त्यामुळे आम्ही गप्प बसताना आम्ही वाचा फोडणार जे जे ह्याच्यामध्ये दोष असेल त्यांच्यावर कारवाई करवी आमचं आंदोलन थांबणार नाही ही सगळी सिस्टीमच खराब झाली जोपर्यंत यांचा अंकुश जोपर्यंत एखाद्या डीनला त्याच्या मनासारखं का काम करताना जर त्याला अधिकार न दिले आणि ह्यांनी जर ह्यांच्याच पद्धतीची लोकं त्या ठिकाणी आणली तर कुणी या सिस्टीमला बदल करू शकत नाही आणि हे बदल करण्याचं काम पुणेकर आणि ही महाराष्ट्राची जनताच करू शकते आता आम्हाला रस्ते यावं हो लागेल आणि रस्त्यावरून मंत्र्यांना आडून जा विचारला पाहिजे आणि जो पण जनता रस्त्यावर उतरत नाही तो पण हे सत्ताधारी गप बसणार नाही मी माफी मागणारं कार्यकर्ता नाही माझ्याकडे बघा तुम्ही सगळे मी, मी काय घाबरणारा नाही माफी माझ्या डिक्शनरीत नाही कारण मी चुकत नाही आणि मी चुकत असून तर त्यांनी चर्चासत्र घालून मला तिथं सांगा की दंगेकडे चुकले मी त्यांचे पाय धरल पण मी चुकतच नाही आहे मी पुणेकरांचा आवाज आहे मी सर्वसामान्यांचा आवाज आहे हासं मुसिबांचा बी मी आवाज आहे कारण त्यांना हे पटत नाही पण त्या शासनामध्ये असल्यामुळं आणि त्यांना ज्या पद्धतीने ह्या प्रशासना शा त्यांना ज्या पद्धतीने तिकडं नेलं आहे आणि या सत्तेत नेलं आहे जे माननीय शरदचंद्र पवार यांना प्रेती तुल्य असताना त्यांनी त्यांना वडिलांप्रमाणे प्रेम दिलेलं त्या माणसाला ते सोडून गेले सत्यबाई आणि या भीतीबाई त्यांनी मला ही दम दिलाच नाही पाहिजे हा दम त्यांनी नाही दिला पण आणि ह्या दम जर मी ऐकणार असतो तर मी आंदोलनच केलं नसतं मी माफी बिफी काय मागणार नाही माझं पुन्हा सुरक्षित जो पण होत नाही तो पण मी कोणाला बोलणार नाही मी लढणार काय नेमकं करतायत बघा ह्याच्यामध्ये मी तेच म्हणतोय की बिल्डर लोकांचं राज आहे सर्वसामान्यांचे ताबे पोलीस लोक घ्यायला जातात म्हणजे महाराष्ट्रामध्ये माझ्याकडून पोलिसांच्या पंचवीस ताक्या आहेत आणि पोलीस जर चुकीचं काम करतात हे वस्तुस्थिती खरी पण सगळेच पोलीस चुकीचं काम करत नाहीत त्याच्यामध्ये शिष्टीमध्ये दहावीस टक्के लोक आहेत की जेणेकरून हे सुपारा पोलीसच घेतात पोलीस सुपारा घेऊन काम करतात पोलीस ताब्यात घेऊन जातात ती कालची मुलगी म्हणजे ती मला क्लिप आली खरीच गोटी अजून म्हणजे मला ते बघितलं ना कारण मी दौऱ्यात होतो पण जर अशी पद्धत असेल एखादी मुलगी चाव बिचारी ह्या आज आईल्या दावी देवींची पुण्यतिथी आणि ह्या महाराष्ट्रात जिजाऊंचा महाराष्ट्र आहे आणि एका मुलीची अशी प्रकारे ती ओरडती किंचरती माझं घर वाचवा माझी जमीन वाचवा आणि पोलीस त्या ठिकाणी बघायची भूमिका घेतात हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे आणि या दुर्दैवामध्ये जर असं होत असेल तर पोलिसांनी काय काम केलं पाहिजे हे गृहमंत्र्यांनी ठरवलं पाहिजे एक आमची मुलगी रडते म्हणजे ती म्हणते मला गाडून टाका हे सगळं बघितल्यानंतर कोर्टामध्ये कालवा काल होती अनेक लोकांना आज बोलू शकतात पण पोलिसांचं एवढं प्रेशर आहे बोललं की उद्या गुन्हे होते जेलला जावं लागतं पण या दुर्दैवी महाराष्ट्र या महाराष्ट्रात जिजाऊंचा महाराष्ट्र अहिल्यादेवींचा महाराष्ट्र या महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती चुकीची आहे मध्ये भगवान पवार नावाचा एक आरोग्य अधिकारी होता आणि त्याला त्याल तेन, त्या खात्याच्या मंती तानाजी सावंतांनी आणला आणल्यानंतर त्यांनी त्यांनी त्यांच्याकडे शिफारस बी केलेली होती की मला ह्या पदावर तुम्ही आणा तानाजी सावंतांनी त्या ठिकाणी आणला आणल्यानंतर त्यांनी त्यांना बोलून घेतलं त्यांच्या पुत्राने बोलून घेतलं आणि महिन्याला एक कोटी रुपये आम्हाला मिळले पाहिजे आम्ही तुम्हाला या ठिकाणी आणले आणि काही टेंडर काढणार आहेत तर ते टेंडर तुम्ही आमच्या ठेकेदारांना द्यायचे आणि महिन्याला पाच कोट रुपये मला कसे मिळतील ह्याच्यासाठी तुला मी आणला आहे असं वक्तव्य केलं वरच्यावर त्याला बोलवलं आणि बोलवल्यानंतर त्याला दमदाटी केली आणि चुकीच्या पद्धती त्याला सक्तीच्या रजेवर बसवलं हा कुठला न्याय आहे कुठलीही प्रशासन आहे कुठलं शासन आहे अहो ज्या माणसाला तुम्ही पैसे मारता नाही देते एका दिवसात दे तुम्ही कुठली कुठली पद्धत आहे कुठलं संविधान आहे कुठली लोकशाही राहिली आणि त्या भगवान भगवान पवारांचं काय आहे काय त्यांनी चुकलं आहे आणि त्यांनी ते पूर्वी ज्या भागामध्ये काम करत होता तिथली चौकशी तर काहीतरी मागवलं आणि त्याच्यावर त्यांनी कारवाई केली पण ज्या टेबलवर त्यांची पूर्वीचं होतं ज्या टेबलवर ह्या सज्जन लोकांनी आणलं त्या टेबलवर त्यांनी काहीच नाही केलं मग त्यांनी केलं नाही म्हणून त्यांची बदली किंवा त्यांना निलंबित काय कर केले भगवान पवारांना मी भेटणार आहे आणि तावाजी सावंत हा काही सज्जन माणूस नाही हा एकदम प्रचंड भ्रष्टाचारी आणि वस्तुस्थिती येते आता किती बोलणार राहू सगळ्याच खात्यात आता भ्रष्टाचाराचं म्हणजे ग्रह खात्यात गेलं तेच तुम्ही महसूलमध्ये गेलं तेच तुम्ही आरोग्यामध्ये गेले तेच ॲम्ब्युलन्स घोटाळा गेलं तेच रिंग रोड पुण्याचं तेच प पाटबांधारे खात्यात तेच डबडबलं आहे लोक काँग्रेसच्या नावाने ओरडले आणि जी ओरडली तीच लोकांना असं वाटलं की चांगली लोकं आलेली आहेत पण ह्याच्यापेक्षा काँग्रेसच्या काळामध्ये नसलेला भ्रष्टाचार हा रस्ता आला पण चाललेला भ्रष्टाचार कोण बोलत नाही काल पुण्यामध्ये रिंग रोडची टेंडर निघली ज्या रिंग टेंडरमध्ये चाळीस टक्के अबव टेंडर दिले आणि ह्या टेंडरमध्ये ज्यांनी इलेक्ट्रिक बॉन्डमध्ये लाखो रुपये भारतीय जनता पार्टीला देणगी दिली दे त्यांना ही कामं वाटून दिली म्हणजे आता तक्रार कोणाकडं कर करायची पंतप्रधान करायची का कर कर करा राष्ट्रपतींकडे करायची सगळी सिस्टीमच ही सडलेली आहे ह्याच्यामध्ये महाराष्ट्राला लुटायला निघालेले सरकार आहे हे महाराष्ट्राला काही महाराष्ट्राची बदनामी महाराष्ट्राला कानबा भारतीचं काम हे सरकार करते आणि ह्यांच्यामध्ये कोणाला राजीनामा मागायचा आणि कोणाकं दाद मागायची अशी परिस्थिती यासाठी महाराष्ट्राने रस्त्यावर उतरलं पाहिजे आणि त्यांना जाब विचारलं पाहिजे सदोतीस कंपन्या बाहेर गेल्या आणि त्याचं पहिलं ट्विट मी केलं आहे तुम्ही बघितलं असेल तर ह्या ह्याच्या अध्यक्ष जे आहेत म्हणजे ह्याचं जे बघणारे त्यांचा मला रिपोर्ट आला होता आणि त्या सदोतीस कंपनीची नावं मी उद्या आज उद्या किंवा रात्रीपर्यंत देईल तर हे सगळं करत असताना पुण्यामध्ये आज भीतीचं वातावरण आहे पहिला एक मुद्दा आहे की या कंपन्या गुजरातला गेल्यात का ही पहिल्यांदा भीती आहे पुण्यात महाराष्ट्रातल्या कंपन्या गुजरातला <coughs> जातात का मग ह्याच्यासाठी सगळं चाललं आहे का ज्यांची महाराष्ट्रामध्ये देशामध्ये दहा वर्ष सत्ता आहे त्यांनी मग पुण्यासाठी काय केलं तर आमच्या पुण्याला काय दिलं तर ट्रॉफिक दिली आमच्या पुण्याला काय दिलं तर पप दिला आमच्या पुण्याला काय दिलं तर गुन्हेगारी दिली आमच्या पुण्याला काय दिलं आमचं पुणे वैभवशाली पुणे देशाच्या इतिहासामध्ये आग्र क्रमांक असणाऱ्या पुण्याचा आजची परिस्थिती काही चांगली नाही आहे ह्याला सर्वशी जबाबदार केंद्रापासून राज्यापर्यंत आणि के। सर्व तिजोरी लुटायचंच काम करतायत तुम्ही बघा आमच्या महानगरपालिकेत बी टेंडर प्रक्रिया बेकायदेशीर रिंग रोडची बेकायदेशीर पाटबांधायची बेकायदेशीर वाहतूक घशामध्ये जी यंत्रणा रन करायची होती आमची मेट्रो बी ही इतक्या स्लोमध्ये चालली की त्या मेट्रोची अजून जाळी निर्माण नाही झाली चौकात चौकात मोदी होऊन त्याचं उद्घाटन करतायत मग आहे काय आणि हे चालत असताना ह्या ज्या कंपन्या ट्रॉफिक किंवा ह्या सगळ्या गर्दीचा आणि रोज कोयता गँग आणि रोज लोकांना दहशत ही थांबण्यासाठी पोलिसांची पावलं उचललीच जात नाही ह्याच्यामध्ये पर्यंत बेकायशी धंदे करणारे लोकांना खुर्च्या था। द्यायची जर पोलीस थांबले नाही तर ही परिस्थिती बदलणार नाही बघा असम मशीफ साहेब कसे वाटतात हे त्यांना त्या माहीत आहे तेही ज्येष्ठ आहेत आणि त्यांच्या काळामध्ये अशा पद्धतीचा अधिकारी चुकीचं काम करतो हे त्यांना माहिती आहे आणि अजय सारखा कुठंतरी एक त्याचा भाऊ सभापती असं मी ऐकले म्हणजे हे जे लागे बंदे हसन साहेबांबरोबर हायदे नक्की आता हे असू द्या याच्याबद्दल काय नाही कोणी कोणाचे मित्र असू शकतात पण अजय तावरे हा किडनी रॅकेटमध्ये बी ह्याचं आणि अनेक प्रकरणामध्ये तो डिफॉल्टर होता अनेक त्यांनी रिपोर्ट बदलल्याचं काम केलं त्याच्यावर तक्रारी होत्या आणि अने त्याच्याबरोबरचे अनेक अधिकार अनेक डॉक्टर आहेत त्यांच्या बदल्या झाल्या पण अजय तावरे त्या ठिकाणी घट्ट बसून होता म्हणजे ह्याचा अर्थ की हे प्रशासन त्याला आपलं हे सत्ता लोकं त्याच्या पाठी आणि कुठल्याही हे होऊ शकत नाही डॉक्टर काळेंनी खुलासा केला की ह्याच्यामध्ये मला अनेक मंत्र्यांचे फोन आले अजय ताबर सरकार डिफॉल्टर माणसाला ठेवण्याचं काम हसम मुसीफ साहेबांनी केलं हे डीननी बोलले आणि मग डीनची सक्तीच्या रजा पाठवलं मला एक शंका आहे डीनमध्ये तर हा डीन काळे डीन म्हणून हे मॅटमधून आलेले आहेत सरकारला चॅलेंज करून ह्या डीन म्हणून आले तर माझ्या एक शंका अशी वाटते की ह्यांच्या मानाचा कोणतरी अधिकारी नेमायचा आणि या प्रकरणामध्ये सगळे जे पुरावे मिळेल हे नसे नाबूद करायचे आणि त्याला क्लीन क्लीनचीट द्यायची अजय दावलेला अशी एक शंका माझ्या मनामध्ये येतील ह्याचाही अभ्यास आपल्याला करावा लागेल ह्याच्यामध्ये जे पोलीस निलंबित अधिकारी आहेत त्यांच्यावर खंडीचा गुन्हा दाखल केला पाहिजे पोलीस आयुक्तांना माझी हितनं विनंती मी ना ऐकलं तर मी निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर मी परत माझं आंदोलनाला सुरुवात करणार आहे ह्याच्यामध्ये ज्या अजय तावरेने पैसे घेऊन रिपोर्ट बदलले त्याच अधिकाऱ्यांनी पैसे घेऊन दोन दोन्ही एफ आर केल्या म्हणजे पोलीस आयुक्तांनी आपलं ते बाबा आणि दुसऱ्याचं ते कार्ट तर त्या दोन्ही पोलीस अधिकाऱ्यांना निलंबितची कारवाई करावी निलंबित बरोबर त्यांची फौजदारी कारवाई करावी त्यातनंही रिकवरी मिळली पाहिजे राज्य महसूल विभागाचे राजपूत साहेब आहेत जे महानगरपालिकेने पप पाडलेत म्हणजे ते बेकायदेज होते म्हणून पाडलेत मग त्या पपला परवानगी दिली कशी हा महत्त्वाचा मुद्दा जे शंभूराजे देसाई पुण्यामध्ये येतात त्यांची मुलगी पुण्यामध्ये शिकते आणि एक कुटुंबिक पुण्याचं नातं त्याच्यावर जो जोडलेलं आहे पण हा अधिकारी एवढे प्रचंडपणात पैसे घेतो हे जर महसूल मंत्र्याला माहीत नसेल तर त्या पदावर ते का राहतात हा माझा पहिला प्रश्न आहे आणि दुसरा प्रश्न असा आहे की मला हक्कभंगाची नोटीस पाठवण्यापूर्वी ह्या रजपूतवर गुन्हेगार फौजदारी गुन्हा दाखल केला पाहिजे आणि याचा सगळ्यात तपास करून पुणेकरांचा आवाज पुणेकर म्हणून किंवा एक कुटुंबप्रमुख म्हणून जे मी बोलतो त्याला मला त्यांनी सपोर्ट केला पाहिजे तर मला हक्कभंगाची नोटीस देऊन त्यांना काय मिळणार आहे आणि त्यांनी जर हक्कभंगाची नोटीस दिली तर मी कार्यकर्त्या निवडणुका हा सगळा पाठ बाजूला आहे राजकारण हे बाजूला आहे आमदार की खासदार की ही मुघूट जर माझं पुन्हाच सुरक्षित नसेल तर हा मुगूट घेऊन फिरणार कशाला मी हे मी बाजू ठेवून पण कार्यकर्ता म्हणून मी त्यांच्या केलेली पापण ही रस्त्यावर जाऊन त्यांच्या मतदारसंघात जाऊन उघडीकरण कारण शेवटी हा माझा प्रश्न नाही आपल्या सर्वांचा प्रश्न आहे आपले, आपले परिवारातले पुण्यामध्ये लोक आहेत तुमचे कुटुंब आहेत तुमची बी सगळी म मित्रपरिवार आहे नातेवाईक आहे कारण पुणे आता ग्लोबल पुणे होत असताना हे हाताला काम देणार आहे शिक्षणाचं पुणे शहर आहे आणि हे पुणे शहर देशाला एक दिशा देणार पुणे शहरामध्ये अशा पद्धतीचं काम करत असताना मंत्र्यांचा जर वर हास्य त्यांना असेल आणि त्याची चौकशी करणार असेल आणि माझी करणार असेल तर त्यांच्या मतदारसंघात जाऊन मी माझं काय म्हणणं आहे हे त्यांच्या घरापाशी जाऊन मी मांडेन कारण त्यांनाही लक्षात येईल की आपल्या कुटुंबाचीही मुलं पुण्यात शिकतात त्यांची कोणतरी काळजी करतात त्यासाठी कार्यकर्ता रस्त्यावर होतो मी कुठल्या पक्षाचा आहे त्यापेक्षा कार्य करताय ह्याची जर त्यांना जर जाणीव नसेल आणि ह्याची जर कल्पना नसेल आणि माझ्या राक्कभंगांना तर मला काही फरक पडत नाही कारण मी या सिस्टीमच्या विरोध लढतो आहे मला उद्या काही कायदेशीर माझ्यावर कारवाई झाली तर मला एक तर मी तुम्हाला हितनं जाहीर करतो की त्यांनी मला पैसे भरपाई मागितली आभ्रुणस तर मी देऊ शकत नाही त्याच्याबद्दल मी जेलला बी जायला तयारी कुणी मला जेलला पाठवलं ते मी पुणेकरांचा आवाज सोडणार नाही धन्यवाद अशाच ताज्या अपडेट्ससाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा